हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी निघाले आहे. एक ड्रेस मटेरियल आहे. ड्रेस मटेरियल कमीत कमी दोन ते अडीच महिने झाले घरी पडला होता. मग म्हटले चला, इथं कुठं आहे माहीत नव्हतं, तरी भाचीला फोन करून विचारून घेतलं दुकान कुठे आहे म्हणून. मग आम्ही निघालो आणि इथं आम्ही आता जस्ट बाजारात पोचलो आणि कपडे दिलं.
खाते समय नहीं निकाला, अभी निकालती.
कपडे देताना व्हिडिओ नाही काढलं, कारण खूपच जास्त गर्दी होतं आणि मला सवय नाही आहे गर्दीची. मग आम्ही पाणीपुरी खाल्लं थोडंसं आणि मग ह्यांनी सूर्यफूलचं बी घेतलं. कुणी कुणी सूर्याचं बी खाल्लेलं आहे, सूर्यफूलचं बी खाल्लेलं आहे भाजलेलं, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर ही बघा, ही जी दिसतीये ही माझ्या छोट्या नंद्यांची छोटी मुलगी आहे आणि अनन्या.
तुझं नाव काय ग? सांग. तुझं नाव काय? पूर्ण नाव सांगायचं.
ती म्हणत होती, मामी मला नका घेऊ ना, मला नका घेऊ ना, जर जराशी लाजत होती व्हिडिओमध्ये बघायला.
बोला. तुझं नाव सांगा अनु.
तिला नाव वगैरे विचारत होते, तिने नाही सांगितलं.
असं केस संग खेळते मग
मग अनन्याला म्हटले तूच नाव सांग.
नंदे. ही माझ्या नंदांची मुलगी आहे, छोट्या नंदाची मुलगी आहे माझ्या ही. छोट्या नंदाची छोटी मुलगी. तिचं नाव आम्ही घरी परी म्हणतो, स्कूलमध्ये लावण्या आहे, बरोबर? लावण्या. तर कालच्याला अचानक व्हिडिओ स्टॉप केला होता, कारण तेच होतं की ती आली होती आणि तिला घ्यायला जायचं होतं बस स्टॉपकडे, त्याच्यामुळं घाई गडबडीमध्ये व्हिडिओ बंद झालं आणि तिला घ्यायला गेले, त्याच्यामुळं व्हिडिओ बंद केला होता.
चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका.
तर आज पूर्ण करते ते व्हिडिओ.
बाय.